सुटला चव्वेचाळीस सुटला या मैदानातील. चव्वेचाळीस मध्ये चार गाड्या परत पळतायत. चौघांच्या लढत चालू, एक बाद झाला. इकडं आता तिघ पळतायत, तिघांच्या लढत चालू आहे. कोण कुठना आणि कसा पळतोय बघा. लढत चालू आहे. हाना ड्रायव्हर द्रविड शेपडगतनी सुमितनं हात केला आता आणि मागणं बिली बाउंडिंग. खरोखर आठवण झाली द्रविड शेपर्ड आणि बिली बाउंडिंगची. लगेच दोघांनी हात केले.